श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर व संपूर्ण राजे गटाला खासदार गटाने एक आज जोरदार धक्का दिलेला आहे.
आज एक वेगळा अद्वितीय असा प्रसंग आहे. सुदामाप्पांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीत येण्याकरता आम्ही सर्वांनी ठरवलं.
राजे गटातील एक निष्ठावंत आणि ज्येष्ठ राजकीय कार्यकर्ते सुदाम आप्पा मांढरे यांचा आज माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश झालेला आहे.
आप्पा शहरामधले एक सर्वात ज्येष्ठ असं व्यक्तिमत्व आणि शहरामध्ये त्यांना वेगळ्या प्रकारचं स्थान, लोकांच्या मनामध्ये त्या मांढरे परिवाराच्या विषयी असणारं स्थान, दोन्ही त्यांचे पुत्र कर्तृत्वान, अतिशय व्यवसायामध्ये धाडसी, चांगल्या प्रकारचे व्यावसायिक आणि शहरामध्ये रांजल्या गांजलेल्यांना मदत करणारं हे कुटुंब सुदामाप्पांच्या रूपाने फलटणला
या प्रवेशानंतर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुदाम आप्पा मांढरे यांचे तोंड भरून कौतुक केलेले आहे. सुदाम आप्पा मांढरे हे फलटण शहरातील एक ज्येष्ठ राजकीय व्यक्तिमत्व तसेच एक चांगले व्यावसायिक आहेत. त्यांची दोन्ही मुलं चांगले व्यावसायिक आहेत. सुदाम आप्पा मांढरे हे रांजल्या गांजलेल्यांना मदत करतात.
भ्रष्टाचार न करणारी नगरसेवक आणि नगराध्यक्ष त्या काळात फलटण तालुक्याने
त्याचबरोबर फलटण नगरपालिकेमध्ये नगरसेवक व नगराध्यक्ष पदावर असताना त्यांच्यावर कोणताही भ्रष्टाचाराचा डाग लागला नसल्याचे हे उद्गार यावेळी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेले आहे.
फलटण शहरामधल्या लोकांच्या गरजा, उणीवा सर्व ज्ञात असणाऱ्या आप्पांसारखं नेतृत्व आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत.
सुदामाप्पा मांढरे यांचा झालेला भाजप प्रवेश यामुळे
निश्चितपणे आम्हा सर्व तरुण वर्गांना त्याचा, त्यांच्या मार्गदर्शनाचा आम्हाला सर्वांना फायदा होणार आहे.
त्यांचे मार्गदर्शन आम्हाला नक्की होणार आहे, असे हे यावेळी बोलताना माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विसरले नाहीत.
आज एक वेगळा अद्वितीय असा प्रसंग आहे. सुदामाप्पांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीत येण्याकरता आम्ही सर्वांनी ठरवलं. आप्पा शहरामधले एक सर्वात ज्येष्ठ असं व्यक्तिमत्व आणि शहरामध्ये त्यांना वेगळ्या प्रकारचं स्थान, लोकांच्या मनामध्ये त्या मांढरे परिवाराच्या विषयी असणारं स्थान, आणि दोन्ही त्यांचे पुत्र कर्तृत्वान, अतिशय व्यवसायामध्ये धाडसी, चांगल्या प्रकारचे व्यावसायिक आणि शहरामध्ये रांजल्या गांजलेल्यांना मदत करणारं हे कुटुंब आप्पा सुदामाप्पांच्या रूपाने फलटणला एक भ्रष्टाचार न करणारी नगरसेवक आणि नगराध्यक्ष त्या काळात फलटण तालुक्याने बघितला. फलटण शहरामधल्या लोकांच्या गरजा, उणीवा सर्व ज्ञात असणाऱ्या आप्पांसारखं नेतृत्व आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. निश्चितपणे आम्हा सर्व तरुण वर्गांना त्याचा, त्यांच्या मार्गदर्शनाचा आम्हाला सर्वांना फायदा होणार आहे. आज एक वेगळा अद्वितीय असा प्रसंग आहे. सुदामाप्पांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीत येण्याकरता आम्ही सर्वांनी ठरवलं. आप्पा शहरामधले एक सर्वात ज्येष्ठ असं व्यक्तिमत्व आणि शहरामध्ये त्यांना वेगळ्या प्रकारचं स्थान, लोकांच्या मनामध्ये त्या मांढरे परिवाराच्या विषयी असणारं स्थान, आणि दोन्ही त्यांचे पुत्र कर्तृत्वान, अतिशय व्यवसायामध्ये धाडसी, चांगल्या प्रकारचे व्यावसायिक आणि शहरामध्ये रांजल्या गांजलेल्यांना मदत करणारं हे कुटुंब आप्पा सुदामाप्पांच्या रूपाने फलटणला एक भ्रष्टाचार न करणारी नगर सेवक आणि नगराध्यक्ष त्या काळात फलटण तालुक्याने बघितला. फलटण शहरामधल्या लोकांच्या गरजा, उणीवा सर्व ज्ञात असणाऱ्या आप्पांसारखं नेतृत्व आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. निश्चितपणे आम्हा सर्व तरुण वर्गांना त्यांच्या मार्गदर्शनाचा आम्हाला सर्वांना फायदा होणार आहे.